दोन हजार पंचवीस I T I application form चालू झालेलं आहे. तुम्हाला घर बसल्या जर I T आयला ॲडमिशन करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की तुम्ही घर बसल्या स्वतः आपल्या मोबाईलच्या सहाय्याने I T आयला ॲप्लिकेशन कसं करू शकता आणि तुमची जागा कशी निश्चित करू शकता. तर कुठलाही उशीर न करता चला सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, ॲडमिशन करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर ह्या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यावर तुमच्यासमोर असा इंटरफेस असेल. त्यानंतर तुमच्यासमोर कॅन्डिडेट लॉग इन हा ऑप्शन असेल मित्रांनो, ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर दोन नवीन ऑप्शन येतात. त्यापैकी असेल एक न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन आणि दुसरं असेल रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन. जर तुम्ही अगोदर याच्या या पोर्टलवर रजिस्टर्ड केला असाल तर तुम्हाला रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आणि I D password टाकून तुम्हाला लॉग इन करायचा. जर तुम्ही एकदम नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा ॲडमिशन करत असाल तर त्यासाठी तुम्हाला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यावर आपल्याला एकूण पाच स्टेपमध्ये फॉर्म भरायचा असतो मित्रांनो. पहिला स्टेप असतो कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करायचा, दुसरा स्टेप ॲप्लिकेशन सबमिट करायचा, तिसरा स्टेप असतो ॲप्लिकेशन कन्फर्मेशन, चौथा स्टेप असतो स्टेप अलॉटमेंट आणि पाचवा स्टेप असतो ॲडमिशन टू the institute. तर आपण आता पहिली स्टेप चालू झालेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला असेल ॲप्लिकेशन सबमिशन. ठीक आहे मित्रांनो, आता याच्यानंतरचे जे प्रोसेस आहे ते आता कन्फर्मेशन करून नंतर अलॉटमेंट होईल तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपली जी पहिली प्रोसेस आहे ते आपण चालूया. याच्यामध्ये तुम्हाला सर्वात माहि अगोदर तुमच्या कॅन्डिडेटची काही माहिती भरावी लागेल जे रजिस्ट्रेशनसाठी लागते. ज्याच्यामध्ये आहे तुमचा दहावीचा बोर्ड कोणता होता, तुम्ही जी दहावी पास झालात तो कोणत्या बोर्डाच्या अंतर्गत झालात, महाराष्ट्र बोर्डाच्या अंतर्गत झाला तो इतर कोणत्या बोर्डाच्या, ते तुम्हाला इथे सांगायचं. जर महाराष्ट्र बोर्ड असेल तर तुम्ही इथं महाराष्ट्र निवडा, इतर कोणता असेल तर तुम्ही अदरवर क्लिक करा आणि जे पण तुमचे इथे ऑप्शन आहेत त्यापैकी तुम्ही निवडू शकता, किंवा नसेल या इथं ऑप्शन तर अदर ऑप्शन निवडून तुम्ही एंटर करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आता इथं महाराष्ट्र बोर्ड असल्यामुळे मी महाराष्ट्र निवडत आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो पण सीट क्रमांक असेल मित्रांनो, जो दहावीचा सीट क्रमांक होता, हॉल तिकीट क्रमांक होता, तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही परीक्षा कोणत्या वर्षी पास झाला ते तुम्हाला इथं निवडायचं, जे पण वर्ष असेल तुमचं ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा परीक्षा कोणत्या महिन्यात दिलात, मार्च, एप्रिल, जुलै, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे रेग्युलर म्हणजे मार्च येतो आणि एप्रिल, जून, जुलै हे सप्लिमेंटरीचे आहेत. तर ह्यापैकी कोणत्या महिन्यात तुम्ही दिलात आणि पास झालात हे तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख निवडायची आहे. जे पण तुमची जन्मतारीख असेल टी सीवर जशी आहे ती जन्मतारीख इथं तुम्ही निवडू शकता मित्रांनो. ठीक आहे, आता मी डेमोसाठी ते निवडून दाखवलेलं आहे, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा निवडू शकता. ही झाली आता आपली दहावीच्या ह्याची माहिती. ठीक आहे मित्रांनो, आता आपल्याला आपल्या स्वतःचे कॅन्डिडेट डिटेल्स फिलअप करायचे. ही झाली आता दहावीची माहिती. आता आपल्याला कॅन्डिडेट डिटेल्स फिलअप करायचे आहेत. कॅन्डिडेट डिटेल्समध्ये आपल्याला काय करायचं असेल, सर्वात अगोदर आपल्याला आपलं नाव, फर्स्ट नेममध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. जे पण तुमचं नाव असेल ते तुम्ही इथं टाका आणि लक्षात ठेवा, नावापुढे स्पेस देऊ नका. ठीक आहे मित्रांनो, आता जसे एक्झाम्पलमध्ये इथं मी एक घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला लास्ट नेममध्ये ऑप्शन आहे. इथं लास्ट नेममध्ये सुद्धा जसे इथं नाव भरला तसंच तुम्हाला इथं सुद्धा लास्ट नेम भरून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. एकदा मोबाईल नंबर इथं टाकलात की मग तुम्हाला एक पॉपअप येईल, जसं मी आता तुम्हाला दाखवेन. अशा प्रकारे तुमच्यासमोर प्रॉ पॉपअप येईल आणि इथं तुम्हाला सांगितलं जाईल, येथे नोंदवलेला दूरध्वनी क्रमांक अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत हॉल तिकीट, परीक्षा विषयक माहिती तसेच अंतिम प्रमाणपत्र प्राप्त करणे यासाठी आवश्यक असणार आहे. यामुळे हा दूरध्वनी क्रमांक अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत सुरू ठेवणे आवश्यक राहील. आणि तुम्हाला I agree या बटनावर क्लिक करायचा आहे आणि नंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला इथं तोच नंबर टाकायचा आहे जो तुम्हाला भविष्यातसुद्धा तुम्ही चालू ठेवाल असा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कारण तुमचं पूर्ण I T आयचं कोर्स संपजेपर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला हाच मोबाईल नंबर लागणार आहे. तर हा लक्षात ठेवा मित्रांनो, हा मोबाईल नंबर तोच टाका जो चालू असणार आहे, कुठल्याही इतर मित्राचा किंवा बंद असलेला असं कोणताही टाकू नका. भविष्यातसुद्धा तुमचं पूर्ण I T I complete होईपर्यंत हा मोबाईल नंबर तुम्हाला खूप कामी पडणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला इथे व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची मेल I D टाकायची आहे. तुमची मेल I D टाकल्यावर तुम्हाला इथे एक पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे, जे खाली ते तुम्हाला उदाहरणात दाखवलेलं आहे बघा, password at the rate one two three. अशा प्रकारे तुम्हाला तुम्हाला जे आठवण राहील असा एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करून घ्यायचा, मिनिमम आठ अक्षराचा असायला हवा. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर तोच पासवर्ड तुम्हाला इथं पुन्हा कन्फर्ममध्ये करून घ्यायचा आणि एकदा कन्फर्म झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली एक कॅप्चर कोड दिलेला आहे बघा मित्रांनो. हे बघा, इथे हा कॅप्चर कोड तुम्हाला इथं भरायचा असतो. हा कॅप्चर कोड काय करायचा आहे तुम्हाला जशाच तसं भरून घ्यायचा आणि तुम्हाला सबमिट या बटनावर करत क्लिक करायचं आहे. हे बघा, रजिस्टर नावाचं एक बटन असेल इथं, ह्या रजिस्टर नावाच्या बटनावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ह्या बटनावर क्लिक केल्यावर तुमची आता पुढच्या स्टेपला तुम्ही जाल, म्हणजे पुढी जी माहिती भरायची ती करायची आहे. आता मी सगळं माहिती भरून घेतो आणि तुम्हाला पुढची स्टेप दाखवतो. रजिस्टर बटनावर क्लिक केल्यावर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे एक रजिस्टर नंबर भेटेल आणि तुम्हाला पासवर्ड तर तुम्ही ऑलरेडी क्रिएट केला. हा रजिस्टर नंबर तुम्हाला व्यवस्थितरित्या सांभाळून ठेवायचा आहे, कारण पुढे आता पूर्ण ॲप्लिकेशन प्रोसेससाठी जेव्हापर्यंत ॲडमिशन होत नाही तेव्हापर्यंत हा नंबर तुम्हाला लागतो. तर याचं व्यवस्थित कुठं तर नोट करून ठेवा, स्क्रीनशॉट करा, प्रिंट करा. आता इथे तुम्हाला खाली लॉग इन या नावाचे बटन आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता आता ओके या बटनावर क्लिक करायचं आहे आणि तो तुम्हाला पॉपअपमध्ये सुद्धा सांगितलेला आहे की हा नंबर महत्त्वाचा आहे. आता आपण इथं रजिस्ट्रेशनसाठी आलेलो आहोत. इथं काय करायचं तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इनमध्ये सर्वात अगोदर तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो आता तुम्हाला रजिस्टर नंबर भेटला होता तो टाकायचा आहे. मग खाली तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे जो तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरताना क्रिएट केला होता. ठीक आहे मित्रांनो, जे password at the rate one two three मी सांगितलं तो तशा. त्यानंतर ते तुम्हाला कॅप्चर कोड फिलअप करायचा आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा काही विंडो ओपन होईल. इथे काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला ॲडमिशन ॲक्टिव्हिटी नावाचं एक बटन दिसत असेल मित्रांनो तुम्हाला वरच्या साईडला, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. एकदा ॲप्लिकेशन फॉर्म याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर काय इन्स्ट्रक्शन येतील, हे इन्स्ट्रक्शन व्यवस्थितरित्या तुम्ही वाचून घ्या, पूर्ण इन्स्ट्रक्शन, त्याला ओके करा. त्यानंतर इथं जे पण माहिती असेल तुमची ऑलरेडी ॲप्लिकेशन फॉर्म भरताना, जसे तुमचं नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, हे सगळं ऑटोमॅटिकली येऊ जाईल. पण इथे तुम्हाला तुम्हाला तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे, डेट ऑफ बर्थ ऑलरेडी येईल, नॅशनॅलिटी आहे ते आपलं इंडियन असेल, त्याला काही चेंज करायचं नाही. त्यानंतर तुमची मातृभाषा मराठी आहे, जर काही चेंज असेल तर तुम्ही करून घ्या. ठीक आहे मित्र, आत्ता तर इथं मराठी. त्यानंतर तुम्हाला तुमचा धर्म निवडायचा आहे, जो पण तुमचा धर्म आहे ते तुम्ही इथे निवडून घ्यायचा आहे. ठीक आहे, जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्याच्यातून निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला कास्टचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला कास्ट निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, इथे आता तुम्हाला स्क्रोल करायचं आणि इथं कॅटेगरीज दिसतील वेगवेगळ्या कास्टचे, ते तुम्हाला कास्ट निवडायचे, त्या कास्टवरच कॅटेगरीवरच तुम्हाला तुमची फीस लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, फीसचं स्ट्रक्चर मी दाखवलंच आहे तुम्हाला, नाही फीसचं स्ट्रक्चर मी तुम्हाला शेवटी दाखवलंच. त्यानंतर आता तुम्हाला इथं तुम्हाला तुमची सबकास्ट निवडायची आहे बाजूला. ठीक आहे, ईमेल I D already येईल, सगळं काय ऑटोमॅटिक येईल. आता इथं फक्त आपल्याला ॲन्युअल इन्कम टाकायचं, आपलं वार्षिक उत्पन्न जे पण असेल वडिलाचं ते टाकायचं आणि नेक्स्ट पेज या बटनावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर आता इथं आपल्याला काय करायचं असते, ॲड्रेस भरायचा असतो मित्रांनो. ठीक आहे, इथं आपल्याला ॲड्रेस भरायचा आहे. आपण जो पण तुमचा ॲड्रेस असेल आधार कार्डवर ज्या रीत्या आहे त्या रीत्या तुम्हाला इथं व्यवस्थितरित्या ॲड्रेस भरून घ्यायचा आहे. एकदा ॲड्रेस भरल्यावर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर मी तुम्हाला दाखवतो ॲड्रेस कशारित्या भरायचा. अशारित्या तुम्ही ॲड्रेस व्यवस्थितरित्या भरून घ्या, तुमचा गाव, जिल्हा, तालुका, त्यानंतर शेवटी तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे आणि पिनकोड टाकून नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, जो आधार कार्डवर आहे त्याचरित्या तुम्ही ॲड्रेस भरून घ्या. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्ही क्लिक करा. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर काही अशी पालकांची माहिती भरण्यासाठी हे पेज ओपन होईल. इथं काय करायचं आहे, सर्वात अगोदर तुम्हाला ऑर्फन, अनाथ उमेदवार, म्हणजे तुम्ही अनाथ हा काय विचारलेला असेल तर यस केला तर तुम्हाला जे उर्वरित माहिती आहे अनाथची ती तुम्हाला भरावी लागेल. नो केला तर काही भरायची गरज नाही, खाली यायचे तुम्हाला. मग इथं बाकीची माहिती टाकायची, जसं तुमचं फर्स्ट नेम असेल. ठीक आहे मित्रांनो, जो पण तुमचा फर्स्ट नेम असेल तुमचा म्हणजे तुमच्या वडिलांचा मित्रांनो, कारण इथं सर्व काही आपण वडिलांची माहिती भरत आहे. तर लक्षात घ्या, इथं सर्वात अगोदर तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, ज्या प्रकारे तुमचं ह मार्कशीटवर आहे. त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं तुमचं पूर्ण नाव दाखवेल. मार्कशीटप्रमाणे व्यवस्थित आहे का बघून घ्यायचं. काही बदल आले असेल तर तुम्हाला इथंच करून घ्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, इथं तुम्हाला दाखवेल तुमच्या मार्कशीटनुसार. हे बघा, तुम्हाला पॉपअप सुधारलेलं आहे, लौकिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या हॉल तिकीटवर म्हणजे काय तुमच्या मार्कशीटवर जसं आईचं नाव आहे तसं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आडनाव टाकायचं आहे आणि बाजूच्या आईच्या नावाखाली पण आडनावच टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा वडिलांचा व्यवसाय जो पण असेल ते तुम्ही इथून निवडून घ्यायचा आहे. ठीक आहे, एम्प्लॉय असतील, फार्मर असतील, फार्मवेज असतील, जे पण असेल ते तुम्ही इथं व्यवस्थितरित्या निवडून घ्यायचं. ठीक आहे मित्रांनो, त्यानुसार आता बाकीची माहितीसुद्धा तुम्हाला येतील. जे तुम्ही निवडाल त्याच्यानुसार तुम्हाला इतर गोष्टी येत राहतील, ते आता तुमच्या ऑक्युपेशनवर डिपेंड करतं. त्यानंतर तुम्हाला तुमचं वार्षिक उत्पन्न जो आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा डोमेशियल स्टेट निवडायचा आहे. त्यानंतर डोमेशियल जिल्हा निवडायचा, म्हणजे तुम्ही राहत असलेला राज्य, जिल्हा, गाव, तालुका हे तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे सर्व गोष्टी निवडून घेतल्यावर नेक्स्ट या याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट याच्यावर केल्यावर तुम्हाला डिफेन्स कॅटेगरी म्हणजे ॲडिशनल वेटेजमध्ये विचारलं जाते, ज्याचे मार्क तुम्हाला भेटतात. जर तुम्ही डिफेन्स कॅटेगरीमधून येत आहात का, येत असाल तर येस करा आणि त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे. नो तर मग नो करून टाका. त्यानंतर तुम्ही अपंग आहात का, अपंग असाल ते पण चाळीस टक्केपेक्षा वर असाल तर येस करा. मग किती टक्के आहे, कोणता विकलांग पद्धती आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये ते सांगायचं, नसेल तर नो करून टाका. त्यानंतर तुम्हाला खाली आपण इंटरमिडिएट चित्रकला परीक्षा दिलेली आहे का, येस केलात तर येस करा, नो केलात तर नो. ठीक आहे. त्यानंतर स्पोर्ट कॅटेगरीमध्ये येता का तुम्ही, तुमचा जो स्पोर्ट ते खेळलेले आहात का तुम्ही, त्याचं सर्टिफिकेट आहे का तुमचं, असेल तर येस करा, नाही तर नो करा. मित्रांनो, जे पण द्याल तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट पुरावा द्यावाच लागणार आहे. त्यानंतर तुम्ही बाल सुधारगृहामधून येता का, येस किंवा नो, नो करून नेक्स्ट बटनावर सेव्ह करायचं. त्यानंतर आता आपल्याला एंट्री क्वालिफिकेशन, आता इथं आपल्याला क्वालिफिकेशन विचारलेलं आहे. त्यानंतर तुमची शाळा कुठं होती ती तुम्हाला इथे निवडायचं आहे. महाराष्ट्रात होती, महाराष्ट्राबाहेर होती, कुठं होती. त्यानंतर तुम्हाला शाळेचा जो जिल्हा आहे तो शाळेचा जिल्हा, दहावीच्या शाळेचा, ठीक आहे, त्याचा तालुका मित्रांनो, तालुका निवडल्यावर तुम्हाला त्या शाळेचं कोणत्या गावात होती तुमची शाळा ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमची दहा बारावी दहावी उत्तीर्ण झालात का फेल हे विचारलेलं आहे. दहावी उत्तीर्ण झाला तर येस करा, नाहीतर नाही करा. ठीक आहे. मग त्या टेक्निकल विषय घेतलेला होतात का, येस किंवा नो असं करा. ठीक आहे. म्हणजे त्यानंतर इथं अपंग श्रेणीसुद्धा विचारलेली आहे, येस किंवा नो. त्यानंतर दहावी मॅथ आणि सायन्स घेऊन पास झालात का, तर सगळ्यांना मॅथ आणि सायन्स असतो त्यामुळे येस करायचं. आता इथं आपल्याला खाली मार्क टाकायचे आहेत मित्रांनो. लक्षात घ्या, मार्क टाकते वेळेस काळजीपूर्वक जे तुमच्या मार्कशीटवर आहे त्याच प्रकारे इथे पूर्ण मार्क भरून घ्यायचे मित्रांनो. ठीक आहे. जे पण तुमच्या ह्याच्यावर असतील डाव्या साईडला किती मार्काचा पेपर होता आणि उजव्या साईडला किती पडले, अशारीत्या तुम्हाला भरून घ्यायचा. आणि तुमचं खाली बेस्ट ऑफ फाय जे असतील, म्हणजे जे ज्या पाच विषयात सर्वात जास्त मार्क पडतील त्याचंच कॅल्क्युलेशन होणार मित्रांनो. त्यामुळे तुम्ही टाकलेल्या मार्क आणि शेवटी दाखवणाऱ्या मार्कमध्ये एक दोन टक्क्याचा फरक असू शकतो, त्यामुळे कार काळजी करायची नाही. आता हे बाकी ॲडिशनल वेटेज आहेत, जर तुम्ही हे सगळं भरलं असतं तर याचे तुम्हाला दहा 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 गुण भेटले असते, पण आता इथं आमचा कॅन्डिडेटमध्ये ते काही नाही आहे म्हणून मी भरलो नाही. जर तुमचे असेल तर इथं तुम्हाला एक्स्ट्रामधले ते दहा मार्क मिळतील. ठीक आहे मित्रांनो, तर व्यवस्थितरित्या तुमच्या मार्कशीटवर जे आहे तेच तुम्ही व्यवस्थित इथं भरून द्यायचं. आता खाली यायचा, इथं खाली आल्यावर मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं की तुम्हाला कितीपैकी पा बेस्ट ऑफ फायचे मार्क कॅल्क्युलेट होणार आहे. तुमची सहा विषय जरी असेल तर बेस्ट ऑफ फायचेच कॅल्क्युलेट होणार आहे. त्यानंतर तुम्ही बारावी पास आहात का असं तुम्हाला विचारलेलं आहे बघा खाली, are you twelfth H S C pass असाल तर यस करा किंवा त्याची डिटेल द्या, ठीक आहे. नसाल तर नो करू टाका, असाल तर मग तुम्हाला बाकीची बारावीची सर्व माहिती द्यावी लागेल, नसेल तर नो करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं सर्वात जास्त आतापर्यंत हायेस्ट क्वालिफिकेशन म्हणजे आतापर्यंत सर्वात जास्तीचं शिक्षण विचारलं आहे. दहावी पास आहात, फेल आहात, बारावी आहात, ग्रॅज्युएशन आहात, जे पण असेल ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. आता इथं दहावी असल्यामुळे ग्रॅज्युएशन not applicable आहे, मी याला क्लिक करत नाही. जर तुमचं असेल तर क्लिक करा. त्यानंतर नेक्स्ट या पेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा नेक्स्ट या पेजवर क्लिक केल्यावर तुम्ही आता पूर्वीच्या प्रशिक्षणाचे तपशील विचारले, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही ॲडमिशन घेतलं आहेत का, प्रशिक्षण घेतलं आहात का, याची माहिती द्यायची आहे तुम्हाला. घेतला असेल तर येस करा आणि त्याची माहिती द्या, घेतला नसेल तर सिम्पली नो करून टाका, कुठलाही काही करायचं नाही. नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. एकदा नेक्स्ट केला की आता आपल्याला आपल्या जे उमेदवार क हमी द्यायची असते आपल्याला. इथं काय करायचं, आपल्याला आपला होम जिल्हा निवडायचा आहे, म्हणजे आपले आपण ज्या कॉलेजला जाऊन हे करणार आहोत, आपले आता ॲप्लिकेशन अप्रूव्ह करणार आहोत, त्यासाठी होम जिल्हाच येतो. त्यानंतर इथं तुम्हाला जिल्हा, तालुका आणि तुमच्या जवळचा जो पण I T I college असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. हे निवडल्यावर तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन तिथे भेट द्यायची आणि आपलं ॲप्लिकेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आधी तर ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक करायचा, मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचा आणि तुम्हाला आता पेमेंट करायचं आहे. तुम्हाला तुमच्या कास्ट कॅटेगरी वाईज किती पेमेंट येणार आहे ते दाखवली जाईल. आता तुम्हाला इथं U P I, credit card, net banking, wallet कशाद्वारे पण पेमेंट करून घ्यायचा. शंभर रुपयेचं जे आता इथे मला शंभर रुपये दाखवतोय, तुम्हाला तुमच्या हिशोबाने जे असेल ते दाखव. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर कंटिन्यू करू. त्यानंतर इथं उमेदवारासाठी सूचना, इन्स्ट्रक्शन आहे, त्याच्यावर यायचं आहे. इथे काही सूचना आहे आणि इथं खाली आल्यावर जनरेट पी डी एफ नावाचा ऑप्शन आहे मित्रांनो. ह्या जनरेट पी डी एफ किंवा सेव्ह या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इंग्लिशमध्ये हवं असेल इंग्लिश करा, मराठीत हवं असेल मराठीत करा. याच्यावर क्लिक केल्यावर एक पी डी एफ येऊन जाईल, म्हणजे डाउनलोड होईल. तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा.
हा पी डी एफ घेऊन तुम्हाला त्या संबंधित कॉलेजमध्ये व्यवस्थितरित्या माहिती अगोदर चेक करून घ्यायची आहे आणि संबंधित त्या कॉलेजमध्ये जेव्हा व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस तुम्हाला जाऊन ते अकाउंट ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, म्हणजे पुढची प्रोसेस करून घ्यायची. तर अशारित्या तुम्ही घर बसल्या स्वतःचा I T I application form भरू शकता, कोणत्याही ई सेवा किंवा ऑनलाईन सेंटरला न जाता, फक्त तुमच्या कॅटेगरीनुसार जेवढी फीस लागणार आहे तेवढ्या रुपयात. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला काही अडचण असेल फॉर्म भरताना तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा, मी नक्की तुम्हाला त्याचा रिस्पॉन्स देईन जेवढ्या लवकर होईल तेवढं. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम.